गुजरातमधील वलसाड शहरात आज सकाळी 10 वाजण्यापूर्वी एका निर्माणाधीन पुलाचा एक भाग ढासळला. हा पूल औरंगा नदीवर बांधला जात असून कैलास रोडवर दोन खांबामधील स्पॅन ढासळल्याने 5 कामगार जखमी झाले आहेत. ही घटना आज 12 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास घडली. सुदैवाने यामध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. सर्व जखमींची परिस्थिती स्थिर आहे. काय आहे ही बातमी सविस्तरपणे जाणून घेण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच NGTV Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. गुजरातमधील वलसाडमध्ये औरंगा नदीवर बांधल्या जाणाऱ्या पुलाचा एक भाग आज सकाळी ढासळला. काय म्हणता, पूल पडला? हो पडला, पण सुदैवाने कोणत्याही प्रकारची जीवितहानी नाही, पण 5 कामगार गंभीर जखमी आहेत. हे कसं घडलं, कुणाची चूक आणि हे असं का होत राहतं? आज आपण या बड्या मुद्द्यावर बोलणार आहोत, जेणेकरून तुम्हाला देखील विचार करायला भाग पडेल. मित्रांनो, 12 डिसेंबर 2025 सकाळी 9 वाजता वलसाडच्या कैलास रोडवर हा धक्कादायक प्रकार घडला. निर्माणाधीन पुलाचे दोन खांबामधील स्पॅन खाली कोसळलं. स्कॅफोल्डिंग काढताना जॅक आणि लोड असमतोल झालं आणि 5 कामगार खाली सापडले. हे कामगार कोण? सामान्य मजूर, ज्यांचा जीव रोज धोक्यात. त्यांना कस्तुरबा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं आणि डॉक्टर सांगतात जखमा किरकोळ आहेत. एकाची स्थिती थोडी गंभीर आहे पण स्थिर आहे. या पुलाच्या साईटवरती 105हून अधिक कामगार होते, पण सुदैवाने मोठी दुर्घटना टळली. अग्निशमन दलाने तात्काळ मदत केली. क्रेन आणि ड्रिलिंग मशीनद्वारे अवशेष काढले. पोलिसांनी गर्दी नियंत्रित केली आणि वाहतूक सुरळीत ठेवली. पण मित्रांनो, हा मुद्दा इथेच थांबत नाही. वलसाड जिल्हा कलेक्टर भाव्या वर्मा म्हणतात, गर्डर लावण्याचं काम सुरू होतं, स्कॅफोल्डिंग काढताना चूक झाली. रस्ते आणि बांधकाम विभागाचे सचिव PR Patolia यांनी चौकशी समिती नेमली. 2 दिवसात अहवाल सादर होईल. कंपनी आहे royal engineering infra private limited. त्यांनी कामगारांसाठी विमा काढला असला तरी मानवी चूक की साहित्याची त्रुटी हे शोधलं पाहिजे. हे फक्त एक पूल नाही, हे कामगारांच्या सुरक्षेचा मुद्दा आहे. सरकार काय करतं, ठेकेदाराची जबाबदारी काय? तुम्ही सांगा, हे असंच चालू राहिलं तर काय होईल? आपण सगळे गुजरातकडे विकासाचं मॉडेल म्हणून पाहतोय. गुजरातमध्येच अशा वारंवार घटना घडताना दिसत आहेत. मोरबीची घटना ताजी असताना पुन्हा आता ही वलसाडची घटना झालेली आहे. खरंच गुजरातमध्ये विकास होतोय का? या प्रश्नावरती आपलं काय उत्तर आहे ते कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तसेच NGTV Marathi news चॅनलच्या सोशल मीडियाच्या सर्व हँडल्सना आत्ताच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारे आपल्या भागातील देश विदेशातील ताज्या घडामोडी सगळ्यात आधी आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातील.